आणि जे जे आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्या सगळ्यांनी नक्की सबस्क्राईब करा. तर नमस्कार मंडळी, आपण लाईव्हला आलेलो आहोत आणि तुम्हा सगळ्यांचं आपल्या लाईव्हमध्ये खूप स्वागत आहे. आणि आपण खाली पोल सुद्धा दिलेला आहे, जर तुम्ही पोल पाहिला नसेल तर नक्की पहा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आपल्या चॅनलच्या व्हिडिओ जर तुम्ही पाहत नसाल तर नक्की कमेंट करून सांगा. पोल मी जॉईन करतो. नमस्कार नमस्कार मंडळी, तुमचं कोकणचा नानू यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. दोन लोक आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आणि मंडळी, आपण पोल सुद्धा जोडलेला आहे आणि कोकणातल्या व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड झालेले आहेत. सगळ्यांनी जाऊन नक्की पहा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आणि कसे आहात तुम्ही, कुठून बोलताय किंवा कुठून लाईव्हला जॉईन आहात हे कमेंट करून नक्की सांगा. कारण आपण आपल्या चॅनलवरती ज्या ज्या व्हिडिओ अपलोड करतो त्यांचे फीडबॅक चांगले येत आहेत. तसंच नवीन नवीन प्रेक्षक मंडळीसुद्धा आपल्यासोबत जोडली जातात. आत्ता आत्ता आपल्यासोबत बारा हजार सातशे पेक्षा जास्त सबस्क्रायबर मंडळी जोडली गेलेले आहेत. तसंच त्यामध्ये तुम्ही सगळेजण आहात. आता सात जण लाईव्हला आहेत. म्हणजे एक लाईकचं बटन सुद्धा नक्की प्रेस करून आपल्याला एक प्रेरणा भेटेल की तुमचा आपल्याला चांगल्या प्रकारे सपोर्ट आहे. नवीन नवीन व्हिडिओ मला तुमच्यापर्यंत घेऊन यायला आवडत आहे आणि ऑलरेडी व्हिडिओ चॅनल अपलोड आहेत, पब्लिश करायच्या बाकी आहेत आणि त्या सगळ्या गावाकडच्या व्हिडिओ आहेत आणि त्या जर तुम्हाला कशा वाटतात हे कमेंट करून नक्की सांगा. त्याचप्रमाणे आपण हॉटेलच्या व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. एक मराठी उद्योजक आहेत दापोलीमधले महेंद्र खैरे म्हणून, त्यांच्यासुद्धा व्हिडिओ हॉटेलचे आहेत, त्यासुद्धा तुम्ही नक्की जाऊन पहा. पोल दिलेले आहेत. नवीन प्रेक्षक मंडळी आपल्यासोबत जोडली जातात, खूप आभार. तर न्यू सबस्क्रायबर, आधीच सबस्क्रायबर, व्हिडिओ पाहतो, छान आहेत आणि लाईव्ह बोलणार बोलणार पण पाहणार नाही. याचे पण आपण सब पोल ठेवलेला आहे. नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत कोकणचा नानू यूट्यूब चॅनलमध्ये. मंडळी कसे आहात, कुठून बोलताय किंवा कुठून पाहताय कमेंट करून नक्की सांगा. कोकणातले असाल, कोकणातल्या बाहेरचे असाल किंवा पुण्या, मुंबई, सातारा, लातूर, कोल्हापूर, सांगली कुठूनही आपल्याशी जर तुम्ही बोलत असाल, पाहत असाल तर कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून मला तुमच्याशी बोलायला सोपं होईल. मंडळी, चॅनलवर नवीन नवीन व्हिडिओ अपलोड होत असतात आणि आपल्याला तुमच्या कॉन्टॅक्टमध्ये राहणं गरजेचं असतं, कारण तुम्ही आपले व्हिडिओ पाहत असता किंवा काही लोकांपर्यंत व्हिडिओ पोहोचत नसतात, तर आपण लाईव्हच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत व्हिडिओचं जे माहिती आहे ती पोहोचवण्याचं काम करत असतो. तर मंडळी, पाच जण लाईव्हला जोडले गेलेले आहेत आणि कसे आहात तुम्ही सगळेजण, कुठून बोलताय किंवा कुठून पाहताय हे कमेंट करून नक्की सांगा. आता आपल्या चॅनलवरती साधारण बारा हजार सातशेपेक्षा जास्त मंडळी जोडले गेलेले आहेत, पण आपण कमी लोकांपर्यंत अजून पोहोचतोय किंवा आपल्या यूट्यूब फॅमिलीमध्ये जेवढे लोक आहेत त्यांच्यापर्यंत आपले व्हिडिओ पोहोचत नाही आहेत. सागर भिंगे, अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्ही पाहू शकता पण त्याचा फोटो नाही काढू शकत? माहिती नाही या प्रश्नाचं उत्तर काय देऊ शकतो. अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्ही पाहू शकता पण त्याचा फोटो नाही काढू शकत? तुम्ही जर कमेंटमध्ये त्याचा आन्सर दिलं तर चांगलं होईल. न्यू सबस्क्रायबर आपल्यासोबत जोडले गेले आहेत, लाईव्ह येणार पण बोलणार नाही, पाहणार. आणि सागर भी भिंगे म्हणून त्यांचं नाव आहे, तर त्यांनी असा प्रश्न केला की कोणती अशी गोष्ट आहे जी तुम्ही पाहू शकता पण त्याचा फोटो नाही काढू शकत. खरंच ह्या प्रश्नावरती आपण एक पुन्हा लाईव्ह करू. एकोणीस जण जोडले गेलेले आहेत. नमस्कार तुम्हा सगळ्यांना. तुमच्यासाठी एक प्रश्न आहे, अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्ही पाहू शकता पण त्याचा फोटो नाही काढू शकत? मोबाईल असेल कदाचित, कारण आपण मोबाईलला पाहतो पण त्याचा फोटो नाही काढू काढता येत आपल्याला. तो मोबाईल असू शकतो किंवा आपले आता याच्याबद्दल मला हेच उत्तर सुचतंय. बाकी तुम्हाला मंडळींना कोणाला जर उत्तर सु सुचत असेल तर कमेंट करून नक्की सांगा. जसं की सागरदादांनी सांगितलंय, अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्ही पाहू शकता पण त्याचा फोटो नाही काढू शकत. तर ह्या गोष्टीवरती आपण एक रील्स किंवा व्हिडिओ नक्की बघू, बनवू. आणि याचा स्क्रीनशॉट सुद्धा मी काढून ठेवलाय. पंधरा जण, आता पंचवीस जण लाईव्हला आहेत. नमस्कार, तुमचं सगळ्यांचं कोकणचा नानू यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. एक तुमच्यासाठी प्रश्न आहे, अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्ही पाहू शकता पण त्याचा फोटो नाही काढू शकत? जर पंचवीस मंडळींपैकी तुम्हाला या प्रश्नाचं कोणाला उत्तर माहीत असेल तर तुम्ही लगेच कमेंट बॉक्समध्ये सांगा, जेणेकरून सागर सागर भिंगे दादा यांना आपण त्या प्रश्नाचं उत्तर उत्तरासहित रिटर्न करू, जेणेकरून ते नवीन प्रश्न विचारतील. तर कोणाला जर आठवत नसेल तर नक्की डोकं खांजवा आणि त्या प्रश्नाचं उत्तर द्या. तर मंडळी, एकोणीस जण लाईव्हला जोडले गेलेले आहेत.
अ, कसे आहात तुम्ही सगळे, कुठून बोलताय आणि सागर दादा तुम्ही कुठून बोलताय हे कमेंट करून नक्की सांगा. अ, तुमचं नाव तर माहिती पडलं आहे, गाव वगैरे कुठून जर बोलताय असं जर समजलं तर मला तुमच्याशी बोलायला सोपं होईल. अ, आतापर्यंत आपल्या चॅनलवरती बारा हजार सातशेपेक्षा जास्त प्रेक्षक वर्ग जोडले गेलेले आहेत. तुम्हा सगळ्यांचं स्वागत. त्यामध्ये तुम्ही सगळेजण आहात. मला तुमच्याशी ओळख करणं गरजेचं आहे किंवा तुमची माझ्याशी ओळख झाली तर चांगल्या प्रकारे आपलं बॉन्डिंग होईल आणि नवीन नवीन ज्या व्हिडिओ आमच्या तुमच्यापर्यंत येत असतात त्याच्यात कशा प्रकारे तुम्हाला आणखीन व्हिडिओ पाहिजेत याची आणखीन एक मला माहिती मिळेल. सागर भिंगे दादा आहेत पंढरपूरमधून. अ, खूप आभार दादा, तुम्ही तुमचं गाव सांगितलं. असं की अठरा जण किंवा एकोणीस जण आता लाईव्हला आहेत, तर सगळ्यांनी तुमचं नाव गाव सांगा जेणेकरून मला तुमच्याशी बोलायला सोपं होईल. अ, जसं की दादाने प्रश्न केला, अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्ही पाहू शकता पण त्याचा फोटो नाही काढू शकत, तर ह्या प्रश्नाचं उत्तर कमेंट बॉक्समध्ये नक्की तुम्ही सांगा, अ, जेणेकरून मला सुद्धा त्याचा आन्सर मिळेल आणि मी सुद्धा तो प्रश्न तुमच्यापर्यंत करू शकतो. अ, दिनेश मार्के व्लॉग्स, हाय दादा नमस्कार. छत्रपती राजे, आम्ही धाराशिव जिल्ह्यातील आहोत. नमस्कार दादा, जय शिवराय सगळ्यांना. आणि दिनेश मार्के दादा सुद्धा आलेला आहे, तर तुम्हा सगळ्यांचं चॅनलवरती स्वागत आहे. अ, सगळ्यांना जय शिवराय, जय श्रीराम. तर प्रश्न आपल्याकडे असा आलेला आहे, छत्रपती राजे दादा तुमचं नाव नक्की सांगा, कुठून बोलताय नक्की सांगा. अ, दिनेश मार्के दादा सुद्धा मुंबईमधून आहे आणि त्याचा सुद्धा चॅनल आहे, तो सुद्धा आपल्या लाईव्हवरती जोडले गेलेला आहे. नमस्कार दादा, स्वागत आहे तुझं. तुम्हा सगळ्यांचं जेवण झालं का? कमेंट करून नक्की सांगा. रेवाळे भूपेंद्र लाईव्हला जोडला गेलेला आहे. नमस्कार भूपेंद्र, कसा आहेस? आणि ह्या गावावरून बोलतोय रेवाळे भूपेंद्र. छत्रपती राजे नमस्कार, आपण धाराशिवमधून बोलत आहात, बरं वाटलं. अ, मुंब-, अ, कसे आहात तुम्ही सगळेजण? मुंबईमधून आहे दिनेश दादा, सागर भिंगे दादा आहेत पंढरपूरमधून, भूपेंद्र आहे आसुदवरून, आपल्या गावचा कोकणातला आहे. तर पाच वोट आलेले आहेत, एकवीस जण लाईव्हला गेलेले आहेत. जेवलास काय रे भावा? नाही जेवलो. तर भावा कसे आहात तुम्ही सगळेजण? लाईव्ह जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा मंडळी. अ, छत्रपती राजे छान, नमस्कार दादा, तुमचं नाव सांगितलं तर बरं होईल. जय श्रीराम. अ, बरं वाटलं तुम्ही सगळेजण लाईव्हला येता, जॉईंट होता आणि बोलता आपल्याजवळ. आणि तुम्हाला आपले व्हिडिओ आवडतात की नाही हे सुद्धा कमेंट करून सांगा, जेणेकरून मला नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येता येतील. अ, सात वोट झालेले आहेत. लाईव्ह येणार, बोलणार नाही, पाहणार असे साधारण एकोणतीस टक्के प्रेक्षक वर्ग आहेत. त्याच्यानंतरला व्हिडिओ पाहतो छान आहेत, याच्यावरती वोट नाही आले. आधीच सबस्क्रायबर आणि न्यू सबस्क्रायबर असे तीन वोट चालू आहेत सध्या. तर नमस्कार तुम्हा सगळ्यांचा. आणि सोळा जण लाईव्हला जोडले गेलेले आहेत. खूप बरं वाटतं जेव्हा आपल्यासोबत, अ, आपले जे प्रेक्षक वर्ग बोलत असतात आणि आपल्याला, अ, त्रुटी समजत असतात.
तर तुम्हा सगळ्यांचं स्वागत. आता वाजलेले आहेत साधारण दहा आणि रेवाळे भूपेंद्र बोलतोय मस्त रे व्हिडिओ, thank you भावा. शेअरसुद्धा नक्की करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवा आपले व्हिडिओ. शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करतो आपण, कॉमेडीचे व्हिडिओ, ब्लॉग्स, खूप सारे व्हिडिओ गावातल्या, मुंबईतल्या, शहरातल्या ज्या ज्या आपल्याला शक्य व्हिडिओ होतात त्या आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा व्हिडिओ प्रयत्न करत असतो. तर दहा जण लाईव्हला जोडले गेलेले आहेत, सगळ्यांनी नक्की व्हिडिओ शेअर करा. चौदा जण झालेले आहेत. एक प्रश्न आलेला आपल्याकडं, अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्ही पाहू शकता पण त्याचा फोटो नाही काढू शकत? तर या प्रश्नाचं उत्तर तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा, मी याच्यावरती एक रील सुद्धा बनवेन. बाकी किरण धुले, जय भीम दादा नमस्कार. दिनेश मार्के ब्लॉग्स, खूप मेहनत घेतोस तू. हो दादा, आपल्याला व्हिडिओमध्ये खूप मेहनत चालू आहे, गावी पण जातो. किरण धुळे दादा, जय भीम दादा, जय भीम, नमस्कार. तर खूप जण आपल्या सोबत जोडले गेलेले आहेत, तर सगळ्यांचं स्वागत. आणि किरण धुळे दादा कुठून बोलताय? धुळे सरनेम आहे, कदाचित धुळ्यामधूनच बोलत असणार. अकरा वोट झालेले आहेत आणि नऊ जण लाईव्हला जोडले गेलेले आहेत. मंडळी, तुम तुम्ही जर आपले व्हिडिओ पाहत असाल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला आपले व्हिडिओ कसे वाटतात हे प्रतिक्रियेच्या कमेंटच्या माध्यमातून सांगत जा. तर मंडळी, एक प्रश्न आला होता, सागर भिंगे दादांनी सांगितला होता, अशी कोणती गोष्ट आहे जी तुम्ही पाहू शकता पण त्याचा फोटो नाही काढू शकत? तर त्या प्रश्नाचं सुद्धा उत्तर तुम्ही नक्की घ्या. दिनेश दादा बोलतोय खूप मेहनत घेतोस तू. हो दादा, प्रयत्न चालू आहेत. अकरा वोट झालेले आहेत आणि तुम्हा सगळ्यांचं स्वागत. मंडळी, जर लाईव्हला तुम्ही पाहताय तर एक लाईक करायला विसरू नका, जेणेकरून मला नवीन नवीन व्हिडिओ बनवण्याच्या प्रेरणा भेटतात. आणि माझ्या चॅनलवर नवीन नवीन व्हिडिओ येत आहेत. जेवण झालं का दादा? नाही दादा, कामावरती आहे आणि कामावरती आहे त्याच्यामुळे लाईव्हला आलोय. अक्षय रेवाळे येतोय. हो हो, हे बघा मी कामावरती आहे आणि कामावरतून मी लाईव्हला आलेलो आहे. तर आता साडेदहाला मी घरी जाणार, त्याच्यानंतरला व्हिडिओ एडिटिंग आणि हे ते सगळं. तर हे बघा किचनमध्ये आहे मी सध्या माझ्या. तर तुम्ही कसे आहात सगळेजण हे कमेंट करून नक्की सांगा. तुझ्या मेहनतीला नक्की सक्सेस मिळेल भावा. हो हो, प्रयत्न करायचेच आपल्याला आणि कुठे चुकीचं काम नाही होणार आपल्याकडून ह्याची काळजी घ्यायची आहे. बाकी यूट्यूबने आपल्या दोन वेळा धोका दिला, आपलं चॅनल बंद पडायला आलं होतं पण आपण त्याच्यातून सावरलोय. मी कोकणकर अक्षय, नमस्कार भावा. एक मी कोकणकर अक्षय हा ह्याचं सुद्धा यूट्यूब चॅनल आहे आणि सध्या तो चांगला ग्रोथ करतोय चॅनलमध्ये, हे बघून मला बरं वाटलं भावा. मस्त त्याच्या लाईव्हला साधारण तो जेव्हा तीन हजार त्याचे सबस्क्रायबर झालेले आहेत, तो जेव्हा लाईव्हला जातो तेव्हा त्याच्यासोबत चारशे पाचशे माणसं तर असेच जोडले जातात, कारण त्याचे ॲक्टिव्ह सबस्क्रायबर आहेत.
ये जेवायला, जेव जेव. बोल ना. नमस्कार. तर आपल्या चॅनलवरती सुद्धा आपण बारा हजार सातशेपेक्षा जास्त फॅमिली पार केलेली आहे. पण आपण आपलं तीन महिने चॅनल बंद पडलेलं, त्याच्यामुळे आपल्याला जे आपले सबस्क्रायबर फॅमिली आहेत त्यांच्यापर्यंत पोचायला वेळ लागतोय. पण आपले सुद्धा प्रयत्न चालू आहेत आणि दहा मंडळी आता लाईव्हला जोडले गेलेले आहेत, तर बारा वोट झालेले आहेत. नमस्कार सगळ्यांना. आणि लाईव्ह जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. साडेदहापर्यंत आपण बोलणार आहोत तुमच्याजवळ. बाकी अजून बघूया किती जण लोक लाईव्हला येतात आणि प्रश्न करतात. दादा तुझे व्हिडिओ व्हिडिओ शेअर करतो. किरण धुळे दादा, thank you thank you भावा. खरंच शेअर कर, जेणेकरून आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ बनवायच्या प्रेरणा भेटतील, नवीन प्रेक्षक मंडळी आपल्यासोबत जोडले जातील. अक्षय अक्षय वरघडे, तू येडा आहे का? का काय झालं? जेवण कधी मग? जेवणाला वेळ आहे अजून, अकरा जण जोडले गेलेले आहेत. नक्कीच पाय के लाईव्ह येणार तुला, लाईव्हला प्रयत्न करत राहा. होय होय होय. आता आपला आहे अक्षय, तो बोलतोय पाच हजार तरी लाईव्हला येतील तुला. होय भावा, कारण प्रयत्न तर आहे, बघू आता किती जणांपर्यंत आपण पोहोचतोय ते. आणि जेवढ्या जेवढ्या नवीन प्रेक्षक मंडळींपर्यंत पोहोचू तेवढं आपल्याला नवीन व्हिडिओ बनवण्याच्या प्रेरणा भेटतील आणि पोहोचत राहू, प्रयत्न करत राहू. तर तुम्हा सगळ्यांचा आशीर्वाद आणि प्रेम आपल्यासोबत असू द्या. तर मंडळी, माझा विचार आहे की आता नवीन नवीन व्हिडिओ आणखीन तुमच्यासोबत शेअर कराव्यात, पण तुम्हाला ह्या या बाकीच्या ज्या व्हिडिओ असतात त्यांचा फीडबॅक मला तुम्ही नक्की सांगा. दादा तू गेमिंग कर ना. अरे मला मी पबजी खेळतो, पण कसं आहे सध्या गेमिंगच्या ह्याच्यामध्ये आपल्याला प्रॉब्लेम होतोय. मोबाईल जरा आपला छोटा पडतोय, त्याच्यामुळे आपल्याला ते गेमिंग करता येत नाही. पण गेमिंगच्या पण आपण व्हिडिओ करत असतो. अक्षय वारघडे, कुठून बोलतोयस भावा तू? तुझं गाव काय? गेमिंगच्या व्हिडिओ आपण ह्याच्यावरती करू शकतो, पण आपले जे फॅमिली आहे, सबस्क्रायबर फॅमिली आहे, ती ब्लॉग्स आणि शॉर्ट कॉमेडी व्हिडिओ बघणार आहेत, तर त्याच्यामुळे आपल्याला ते शक्य होत नाही. पण आपण ते प्रयत्न करून बघू, जेणेकरून आपल्याला आणखी नवीन नवीन प्रेक्षक मंडळींपर्यंत पोहोचता येईल. तर मंडळी, मी आता लाईव्ह थांबवतो इथेच आणि पुन्हा एकदा रात्री येतो. तर तुम्हाला हे लाईव्ह कसं वाटलं हे कमेंट करून नक्की सांगा. दादा मी पुण्यामधून बोलतोय. अक्षय भावा नमस्कार, तू लाईव्हला आला, जॉईन झालास, बरं वाटलं. पुण्यामधून बोलतोयस. पुण्यातले खूप सारे आपले ऑडियन्स आहेत आणि भावा आपले व्हिडिओ जर पाहत असशील तर नक्की शेअर कर. कोकणात जर तुमच्यापैकी कोणी आपल्याकडे येणार असेल राहायला किंवा तुम्हाला घरगुती जेवण पाहिजे असेल, पुणे, मुंबई, सातारा, सांगली, अमरावती, तर त्यांनी आपल्याला कॉन्टॅक्ट करा. आमच्या घरून आम्ही घरगुती जेवण बनवून देतो. चांगल्या योग्य दरात चांगलं चुलीवरचं जेवण असतं, तुमच्यासमोर लाईव्ह बनवलं जातं. तर तुम्ही आलात कधी तर नक्की शेअर करा. तुमचं नाव गाव नक्की सांगा. तर आपल्याला कॉन्टॅक्ट नंबर माझ्या ऑलरेडी डिस्क्रिप्शनमध्ये आहे आणि व्हॉट्सअप नंबर आहे, इंस्टाग्रामला सुद्धा मी आहे, तर तुम्ही नक्की हाय करू शकता.
माझे नातेवाईक आहेत कोकणात. ओके ओके, ये ये कधीतरी कोकणात, आपण बोलू आणि भेटू, तुला कोकण फिरवू. बाकी तू पुण्यामधून कुठून बोलतोयस हे कमेंट करून नक्की सांग. बाकी आपल्यासोबत भूपेंद्र होता. जेवणार कधी मग, वेळ आहे अजून. किरण धुळे दादा, त्याच्यानंतरला मी, अक्षय, दिनेश दादा, असे खूप जण आपल्याला लाईव्हला जोडले गेलेले आहेत. तर मंडळी मी आता लाईव्ह थांबवतो इथंच आणि पुन्हा भेटू सं रात्रीच्या लाईव्हमध्ये, तेव्हा बघू आपले किती जण सबस्क्रायबर मंडळीपर्यंत आपली व्हिडिओ पोहोचते ते. तर धन्यवाद, तुम्ही आलात, बोललात माझ्याजवळ, त्याबद्दल धन्यवाद. आणि असेच आपल्यासोबत जोडले जात राहा कायम. बाय.